शिकवणीच्या हटके स्टाईलने प्रसिद्ध झालेले कराळे मास्तर लोकसभेच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत आहे. येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप विरोधात आवाज उठवणार असून मला महाविकास आघाडीकडून लोकसभेची उमेदवारी मिळेल, असे कराळे मास्तर यांनी वक्तव्य केले. नितेश कराळे हे मास्तर स्पर्धा परीक्षेचे क्लास घेतात. करोना काळामध्ये त्यांनी खाजगी क्लासेस ऑनलाईन पद्धतीने सुरू केले आणि त्यांच्या शिकवण्याच्या स्टाईलनेच त्यांना चांगली प्रसिद्धी मिळवून दिली. कराळे मास्तरचा वर्ध्यामध्ये क्लास आहे. त्यांनी याआधी अनेक व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील सरकारसह केंद्रातील मोदी सरकारवर देखील टीका केली आहे. समाजातील गरिबी आणि वाढत्या महागाईवरती देखील त्यांनी विषय काढले होते. काही दिवसा अगोदर कराळे मास्तर यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेण्याचे ठरवले होते, परंतु त्यांना मातोश्रीवरती प्रवेश मिळाला नाही आणि उद्धव ठाकरेची भेट न झाल्यामुळे कराळे मास्तर चांगलेच नाराज झाले होते. लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजताच कराळे मास्तरनी राष्ट्रवादीचे शरद पवार यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी आपल्याला वर्धा मतदारसंघातून उमेदवारी मिळेल अशी प्रतिक्रिया दिली. कराळे मास्तर म्हणले, मी लोकसभा निवडणुकीची तयारी करत आहे. माझ्या गावातून सरपंच वगैरे सर्व मला सपोर्ट करतायत. वर्धामध्ये कराळे मास्तरचं फेम खूपच जास्त आहे. कराळे मास्तर म्हणाले, शरद पवार साहेबांकडून मला उमेदवारी मिळाली किंवा नाही मिळाली तरी देखील ते भाजपाच्या विरोधात वर्धा मतदारसंघातून उभे राहणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, कराळे मास्तर जर वर्धा मतदारसंघातून उभे राहिले तर त्यांचा विजय होण्याचा कितपत चान्स आहे?